ची निवडणूक आली की हा एक अलिखित अजेंडा असतो की काही लोकांनी मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडण्याचं राजकारण सुरू आहे असं सांगून मुंबईकरांच्या भावनेला हात घालायचा. पण मी आज माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा एक शिवसैनिक म्हणून, एक मंत्री म्हणून सांगतो की कुठचाही मायचा लाल मुंबईला महाराष्ट्रापासून दूर करू शकत नाही, करणार नाही. महायुतीची ती भूमिकाच असू शकत नाही, केंद्र सरकारची ती भूमिका असू शकत नाही. परंतु बीएमसीची निवडणूक लागली त्याची आता चाहूल आम्हाला लागली, कारण अशी भाषणं सुरू झाली.
सुजात आंबेडकरांनी मुंबईत RSSचा दहशतवादी संघटना म्हणून उल्लेख केला.
आजही 2 मिनिटं.
सुजात आंबेडकर.
RSS देशभक्तीवर आधारित असलेली एक संघटना आहे. RSS संघटनेनं कायमस्वरूपी देशाचं आणि देशातील सर्व जाती धर्मातील लोकांचं भलं चिंतलेलं आहे. त्याच्यामुळं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे योग्य नाही, कारण RSSच्या मुशीतनं अनेक कार्यकर्ते हे निर्माण झालेले आहेत, देशसेवा करतात, देशभक्ती करतात. त्याच्यामुळे देशभक्तीनं प्रेरित असलेल्या संघटनेवर आक्षेप घेणं हे फार चुकीचं आहे.
शहाजी बापू एका वर्षाने सांगत आहेत की भाजपानं माझा पराभव केला. त्यांनी दुसऱ्या दिवशी बावनकुळे म्हणजे त्यांनी दुसऱ्या दिवशी सांगितलं हा करत आलं.
हे झालं ते 3 दिवसापूर्वी बोलले, त्याचे खुलासे बोलले नाही. ते आता 3 दिवसापूर्वीचं 3 दिवसापूर्वीचं झालं, त्याच्यावर खुलासे पण झाले. आता परत नको, आता नवीन नवीन काहीतरी बोलू.
प्रामुख्याने माझा सर्व परिवार फिरत आहे. तर या हदगाव शहरामध्ये अगदी आपल्या जुन्या गावापासून ते नवीन गावापर्यंत आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी संवाद साधलेला आहे आणि तिथं भेटी दिलेल्या आहेत. तर प्रत्येक ठिकाणी रस्त्याची कामे अर्धवट आहेत, प्रत्येक ठिकाणी नाल्या उखडलेल्या आहेत. मी प्रत्येक घरात गोरगरीब जनतेशी संवाद साधत आहे, तर तिथं त्या महिलांचं एकच म्हणणं आहे की ताई, आमच्या घरासमोर, अगदी घरासमोर सांडपाण्याचा किंवा गटार म्हणजे नाल्यांचा तिथं प्रश्न आहे आणि त्यामुळे महिलांचं आणि खास करून लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. हे मला प्रामुख्याने पर्सनली तिथं जाणवत आहे. त्यामुळे मला असं वाटते आणि गेल्या 5 वर्षाच्या जो सर्वे झालेला आहे त्यामध्ये आपल्या हदगाव शहरामध्ये सगळ्यात जास्त डेंग्यू, मलेरिया आणि निमोनियाचे रुग्ण सापडलेले आहेत. ही अत्यंत खेदजनक बाब आहे, मी तुम्हाला सांगू इच्छिते. त्यामुळे मला जास्त टीका करायची नाही आपल्या विरोधी पक्षांवर, परंतु गेल्या 10 वर्षापासून ज्यांच्याकडे सत्ता होती ते मी असं प्रामुख्याने पाहिलेलं आहे की त्यांनी या हदगाव शहराचा बिलकुल विकास केलेला नाहीये. त्यांनी फक्त आणि फक्त भ्रष्टाचार केलेला आहे आणि हदगाव शहराला विकास करण्यापेक्षा भकास कसं करता येईल याकडे त्यांचं लक्ष आहे असं मला या ठिकाणी जाणवलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्याकडे सर्वात महत्त्वाचं नगरविकास खातं आहे, ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे नगराध्यक्ष जर मी या पदावर बसले तर या पदाकडे मी एक पद किंवा प्रतिष्ठा म्हणून बघणार नाही. नगराध्यक्ष पद हा शहराचा प्रमुख असतो असते किंवा कोणतेही निर्णय घेण्याची त्याच्याकडे खूप त्याची संधी असते. त्या संधीचं मी नक्कीच सोनं करणार आहे. आपल्या जे आपले प्लस पॉईंट आहेत त्याकडे तुम्ही सर्वांनी प्रामुख्याने लक्ष द्या अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. त्याचबरोबर.
आपल्या ज्या आज सभेसाठी जे उदयजी सामंत साहेब लाभलेले आहेत ते आपले उद्योग मंत्री आहेत, तर त्या साहेबांना माझा मेसेज पोहोचेलच. मी त्या साहेबांना आपल्या सर्व जनतेकडून एक कळकळीची विनंती करते की साहेब, आपण उद्योग मंत्री आहात तथा मराठी भाषा मंत्री आहात, तर आपल्या हदगावमध्ये मोठ्या संख्येने बेरोजगारी आहे. माझ्या माता बंधू भगिनी आहेत, त्या बेरोजगार आहेत, त्यांना कुठल्याही ठिकाणी काम नाहीये, रोजीरोटीचा त्यांचा प्रश्न आहे. तर आपण आपल्या माध्यमातून जर आपल्या हदगाव शहरासाठी 2-3 उद्योग किंवा प्रोजेक्ट या ठिकाणी उपलब्ध करून दिले तर माझ्या माता बंधू भगिनींना खूप या ठिकाणी रोजरोटीचा त्यांचा प्रश्न मिटेल आणि हदगाव शहर हे बेरोजगारीतून मुक्त होईल, अशी मी त्यांना कळकळीची विनंती करते. आज या ठिकाणी माझ्यासमोर मोठ्या प्रमाणामध्ये बंधू भगिनी महिला उपस्थित आहेत, तर मला असं वाटतं की महिला सक्षमीकरण हा खूप मोठा मुद्दा आहे. महिला सक्षमीकरण म्हणजे काय हो? आपल्या क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंनी ज्यावेळेस सावित्रीबाई फुलेंना शिक्षणाचा अधिकार दिला, त्यांनी ज्यावेळेस शिक्षण त्यांना पाठवलं शाळेमध्ये, त्या ठिकाणी तेव्हापासूनच महिला सक्षमीकरण झालेलं आहे. त्यामुळे माझा हदगाव शहरातील किंवा महाराष्ट्रातील पूर्ण महिलेला एक आवर्जून विनंती आहे की महिलेचा जन्म म्हणजे देवाने आपल्याला स्त्रीचा जन्म दिला, हा कधीच कमी समजू नका. तुम्ही घरात राहता, फक्त घरातील कामे करता, मी फक्त चूल आणि मूल सांभाळू शकते, या पलीकडे तुमची विचारसरणी ठेवा. मला देवाने जन्म दिलेला आहे स्त्रीचा आणि मी कुठल्याही क्षेत्रात कमी नाहीये, अशी इच्छा बाळगून तुम्ही चाला, या सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होतील अशी मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देते. त्याचबरोबर आपले माननीय बाबुरावजी कदम साहेब यांनी गेल्या 2 वर्षापासून बरीच हदगाव शहरामध्ये विकास कामे घेतलेली आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने समाज कल्याणमध्ये जे वसतिगृह आहे ती काही ठिकाणी जागा कमी पडत आहे, तर त्या समाज कल्याण वसतिगृहाचं लहान मुलांचं मोठ्या मुलांचं वसतिगृह त्यांनी मोठ्या प्रमाणात मोठी इमारत बांधण्याचं काम त्यांनी माननीय संजयजी शिरसाट साहेबांकडे त्यांनी प्रस्ताव टाकलेला आहे आणि त्या प्रस्तावाला मंजुरी पण आलेली आहे, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. त्याचबरोबर त्यांच्या कामामध्ये आपल्या हदगाव शहरामध्ये विविध ठिकाणी CCTV बसवण्याचे काम करण्यात येणार आहे. अण्णाभाऊ साठे चौकातील जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं सुद्धा सुशोभीकरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आपल्या नगर परिषदेमध्ये जो उद्यान आहे त्या उद्यानाला अतिशय आकर्षक रूप देण्यात येणार आहे. ही सर्व कामं माननीय बाबुरावजी कदम साहेब यांच्या अंतर्गत होणार आहेत आणि विकास कामे मंजूर झालेली आहेत. तरी मी या सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगू इच्छिते, आपल्या सर्वांना माहीतच आहे माननीय वानखेडे साहेबांनी या ठिकाणी जो विकास केलेला आहे तो विकास 10 वर्षापूर्वी होता आणि तो विकास तशाला तसाच तिथं ठप्प आहे. त्यानंतर कुठलाही विकास झालेला नाही. साहेबांचं एकच म्हणणं असते की आपल्या हदगाव शहरामध्ये नगर विकासाच्या खात्याला खूप मोठा निधी येत असतो.
पण तो निधी आपण पूर्णतः 100% जेवढा वापरला तेवढा आपल्या हदगाव शहराचा विकास होऊ शकतो. आणि विकास आणि विकास, आपल्या हदगाव शहराला भ्रष्टाचार मुक्त करायचं आणि हदगाव शहराला कसं विकासाच्या दिशेने न्यायचं हेच माझं प्रामुख्याने उद्दिष्ट राहील. मला बरेच प्रचारक मंडळी विचारत आहेत की ताई तुमचं प्रमुख ध्येय काय असेल, तर मी या सभेच्या अनुषंगाने सांगू शकते की मला महिला सक्षमीकरण, रस्ते, पाणी पुरवठा, महिलांचं आरोग्य, लहान मुलांचं आरोग्य आणि आपल्या हदगाव शहरातील जे रस्त्याची आणि वाहनांची कोंडी होत आहे आणि दुर्गंधीची पसरत आहे, हे सर्व माझे प्रामुख्याने या ठिकाणी उद्दिष्ट राहील, हे मी सर्वांना या ठिकाणी आवर्जून सांगू शकते. त्यामुळे येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही धनुष्यबाण आणि कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून माझा आणि माझ्या संपूर्ण पॅनलचा भरघोस मताने विजय करा, ही मी तुम्हा सर्वांना ग्वाही देते, आश्वासन करते आणि कळकळीची विनंती सुद्धा करते. सर्वात शेवटी माझ्या नगरसेवक बंधू भगिनी आणि उमेदवारांसाठी माझ्या सर्वात आवडत्या समाजसेविका आहेत सिंधुताई सपकाळ, या त्यांच्या 2 ओळी तुम्हाला सांगू इच्छिते, सर्वांनी लक्ष द्या. फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे टोचतील, कितीही वेदना झाल्या तर तुम्ही सहन करायला शिका. फुलांच्या पायघड्यांवरून चालताना काटे टोचतील तरी तुम्ही वेदना सहन करायला शिका, कारण काट्यांना फक्त बोचणं माहीत असतं, त्यांना वेदना कळत नसतात. पण तुम्ही तुमचे पाय इतके घट्ट बनवा की एक दिवस काटे पण म्हणतील, आइए welcome, सुस्वागतम, हम झुकता है आप चलना सीखो, हम झुकता है आप चलना सीखो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कदम साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी सभेला संबोधित करा.
कदम कोहळीकर साहेब, आपल्या सर्वांचे लाडके आणि माझे बाबा माननीय सुभाषरावजी वानखडे साहेब, या सर्वांना माझा मानाचा मुजरा. तसेच आपल्या मंचावर उपस्थित सर्व इच्छुक नगरसेवक उमेदवार आणि माझ्या समोर उपस्थित असलेल्या, सर्वप्रथम आज भारतीय संविधान दिन आहे. मी सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या मनापासून शुभेच्छा देते. तर माझ्या बंधू आणि भगिनींना मी गेल्या 10 वर्ष 10 दिवसांपासून 15 दिवसापासून.
आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, महामानव सत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. आणि एखाद्या लेकराचं जसं संगोपन करताना माता उत्साहित होते, प्रोत्साहित होते, विकासासाठी, आरोग्याच्या विकासासाठी आपली मनातली स्पष्ट भूमिका. भावनो.
पाहिजे, सुसज्ज असा शादीखाना पाहिजे. त्याकडे शहरातल्या आजपर्यंत तो पवित्र असा हक्क आहे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला. आणि पुन्हा आम्ही शहरात किती का धनामध्ये ठसलेली नशेबाणानं आजही आमदार आपल्या धनुष्यबाणावरच आहे. 5 वर्ष त्यांची सत्ता या ठिकाणी राहील आहे. देशातलं सरकार, राष्ट्रातलं, महाराष्ट्रातलं सरकार सुद्धा 5 वर्ष सक्षम काम करत आहे. त्यांच्या पाठीशी मुख्यमंत्री आहे. कुठल्याही.